आता इथं भाजी उपटीते, हे काय अशी उपटायची आणि हे काय अशी उपटायची. अशी भाजी काढली म्या, बरीच काढली भाजी. आता इथून जाऊन भाजी शिजते. आता ही भाजी म्या पाट्यावर मीठ, मिरची, लसूण हे असं एवढं आणि आता टाकायची त्याच्यात भाजी. आता ही भाजीत शेंगदाणा ते टाकलं का भारी टेस्ट येते. हो का, आता तेवढी टाकायची शेंगदाणा मिरची. शेंगदाणा जास्त वापरलं का मेथीची भाजी भारी होती. कोणी कोणी मुगाची डाळ घालतं, पण आम्हाला नाही आवडत मी मुगाची डाळ. आम्हाला शेंगदाणा टाकलं का भाजी भारी होती. कोणी कोणी पातळ करतं, पण पातळ नाही केली आमच्या साहेबांना नाही आवडत. एवढं चव यायसाठी मीठ टाकायचं, चव यायसाठी आपलं थोडंसं टाकायचं. हिरवी मिरची, मीठ, लसूण, शेंगदाणं, तेल. आमचं कसं आहे शेतकऱ्याचं आहे आपलं येडवाकडं. आता उगाच आहे, नाही तर रानात असलं का तिकडंच चूल पेटवायची आणि तिकडंच बनवायची. लय भारी लागत ते रानातलं तर. गॅसवरलं उलट चांगलं नाही लागत, चुलीवरलं भाजी केली का असं वाटतं कवर खावा. आता थोडंसं तेल टाकते परत चव यायसाठी. पहिलं टाकलं होतं पण परत टाकते थोडं तेल. तर काय काही लोक म्हणतात तेल नाही खावं, पण आता शेतकऱ्याला काय भेटत आहे तेल. थोडंसं कालवणात वापरायचं, बाकी काय करायच्या भाज्या येड्यावाकड्या का पळायचं रानाने. आता बटाटा लावायच्या शनिवारी, मग तर काय येडवाकडं हुलग्याचं घोगऱ्या, मटकीचं घोगऱ्या कराया का भाकरी हाणल्या का चाललं.
बघ मी का अशी झाली, उतरू का कढई?
हा, उतरव झाली असं.
शिजली असेल का?
हा.
अगं बाय, कसं काय भाजीला आला का आकार चांगला? हिरवीगार भाजी रानातली आणली होती. निसतानीच मला असा वास येत होता, भारी गावरान भाजी.
एकदम मस्त झाली भाजी. काय हिरवागार कलर आहे, एकच नंबर.
हे झाली बाजरीची भाकर. मी तर केलंय शेवग्याचं कालवण. बघितलं का शेतकऱ्याचं कालवण? शेवग्याच्या शेंगा टाकले, दोन चार बटाटं. शेतकऱ्याला बटाट्याचं कालवण म्हणजे काय, आणायचं रानातलं बटाटं काढून का लगेच शिजून खायचं. आता या शनिवारी आमचं बटाटं पेरायच्यात, मग पेरायला का आलंच. आता ही भाकर भाजायची झाली भाकर बी. आता इकडं याच्यावर भाजायची म्हणजे चांगली लागते ती. कशी काय भाजी झाली हो?
लय भारी.
खरंच झाली चांगली. कढईत भाजी, याच्यात कालवण आहे. केळी घेतली खायला, ते शेवग्याचं कालवण आहे. हाय शेतकऱ्याचं आपलं येडवाकडं खायचं.